निमित्ताने सर्व उपस्थितांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. काल आपण खूप यशस्वीपणे या स्पर्धा घेतल्या, तर त्या स्पर्धेच्या निमित्ताने काही गोष्टी मला तुम्हाला परत एकदा सांगायचं आहे की काल मान्य कलेक्टर साहेब तथा मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब हे दोघं दोघांचा चार्ज एकीकडे असल्यामुळं ते दोन्ही पदाचे व्यक्ती आपल्या कार्यक्रमाला आले होते. कार्यक्रमानंतर रात्री माझी फोनवर त्यांच्यासोबत चर्चा झाली, तर त्याच्यामध्ये असं ठरलं की लातूरला जे भारतातलं पहिलं ऑटिझम सेंटर आहे सुदैवाने ते उभं करताना मी तिथे होतो, माझे थोडंफार योगदान त्याच्यामध्ये होतं. तर तशाच प्रकारचं ऑटिझम सेंटर आपल्या उस्मानाबादमध्ये, आपल्या Dharashivमध्ये आपल्याला उभं करायचं आहे. तर जिल्हा परिषदेची किती मोठी जागा द्यायला सीओ साहेब तयार झालेले आहेत आणि त्यांनी येत्या दोन दिवसामध्ये तशा प्रकारची जागा निवडायचं मला सांगितलेलं आहे. लातूरला ज्या लोकांनी हे उभं केलं होतं सिद्धिविनायक प्रतिष्ठान, त्यांच्या डॉक्टर उटगेसोबत सुद्धा माझं काल बोलणं झालेलं आहे आणि येत्या कालावधीमध्ये आपण आपल्या इथं मोठं ऑटिझम सेंटर उभं करणार आहोत. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा होणार आहे की आपले जे दिव्यांग विद्यार्थी आहेत हे सर्व दिव्यांग विद्यार्थी हे नॉर्मल विद्यार्थी होतील. एका अर्थानं ते स्लो लर्नर असतात, त्याच्यानंतर बॉर्डरवरचे मूकबधीर असतात, बॉर्डरवरचे मूक मतिमंद असतात, असे सगळे विद्यार्थी हे नॉर्मल विद्यार्थ्याच्या शाळेमध्ये जाऊ शकणार आहेत. म्हणजे थोडक्यात त्यांचं भविष्यकाळ हे खूप उज्ज्वल असणार आहे. त्याच्यासोबत आपण दिव्यांगासाठी वेगळी स्पर्धा परीक्षेची अकॅडमी चालू वर्षामध्ये सुरू करत आहोत, जेणेकरून आपले जे विद्यार्थी आता अठरा वर्षाच्या पुढचे झालेले आहेत त्यांना शासकीय सोयीमध्ये येण्याची योग्य ती संधी आपण त्यांना प्राप्त करून देणार आहोत. त्याच्यासोबत काल मी घोषणा केली होती की दिव्यांगासाठी आपण पहिली क्रीडा अकॅडमी आपल्या उस्मानाबाद, आपल्या Dharashivमध्ये कुठल्याच अँगलने दिव्यांग वाटत नाही आहेत, ते नॉर्मलपेक्षा खूप चांगले आहेत आणि हे सिद्ध करणारे आपलं व्यासपीठ आहे. तर या निमित्ताने मी परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. लातूरमध्ये लातूरमध्ये जे ऑटिझम सेंटर आहे ते मला वाटतं भारतातलं पहिलं असं ऑटिझमचं सेंटर आहे आणि ते आदरणीय सुनीलजी खमितकर साहेब, तत्कालीन जिल्हा समाज कल्याण अधिकारी लातूर यांच्या काळामध्ये ते सेंटर कार्यान्वित झालं. सन्माननीय डॉक्टर उटगे सर यांच्या संस्थेच्या अंतर्गत समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून हे सेंटर चालवलं जातं. अतिशय चांगले रिझल्ट, अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी एक पथदर्शी प्रकल्प म्हणून तो संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये आता गाजतोय. प्रेरणा पुरस्कार या ठिकाणी देऊन त्याचा गौरव या ठिकाणी केला जातोय. संगमेश्वर बिराजदार, कोळसूर, तालुका उमरगा या गावचा रहिवासी संगमेश्वर दत्तात्रय बिराजदार, पॅरालिम्पिक खेळाडू, याचा या ठिकाणी सन्मान होतोय, गौरव होतोय.
यानंतर थ्रोविंगचा इव्हेंट त्या ठिकाणी या ठिकाणी आदरणीय एक कल्पक नेतृत्व या विभागात यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या विभागाचे कल्पक जिल्हाधिकारी.